गेल्या 7 दिवसापासून आपण सर्वजण मानवत नगरीमधील तर सर्वजण या तपो अनुष्ठानाचा आनंद घेत आहोत, मात्र आपल्या या शिव अनुष्ठानाचा, महाराजांच्या अनुष्ठानाचा, शिवकथेचा आनंद सोहळा पाहण्यासाठी, याची डेळी याची डोळा पाहण्यासाठी आपल्या सद्गुरूंच्या चारही बहिणी मुद्दाम आज हा कार्यक्रम पाहण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सर्वजणी नुकताच नागपंचमीचा सणही झालेला आहे, भाऊबीज रक्षाबंधनही जवळ येत आहे आणि म्हणून माहेरी आलेल्या महाराजांच्या या चारही भगिनींचं आपण सर्वजण आपल्या वीरशैव समाजातर्फे आपण त्यांना साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान करूयात.
वा वा वा.
तर मी आपणा चौघींनाही आजच्या आपल्या या व्यासपीठावर बोलवते, ज्या ठिकाणी आपली शिवकथा चालू आहे, महाराजांचं अधिष्ठान आहे आणि आपणही या ठिकाणी आला आहात, म्हणून प्रथम तुमच्या चौघींचंही आमच्या सर्व मानवतवासियांतर्फे खूप खूप मनापासून स्वागत. मी तुम्हा चौघींनाही वर बोलवते आहे. आपण सर्वांनी अगोदर आसनस्थ व्हावं. सौ हेमा शिवलिंग स्वामी, त्यानंतर सौ सीमा भीमाशंकर स्वामी, सौ उमा केदारनाथ स्वामी व सौ रमा महेश स्वामी. आणि मी आता या चौघींचा सन्मान करण्यासाठी, त्यांना साडीचोळी देण्यासाठी आपल्यामधूनच 4 प्रतिनिधी बोलवते महिलांमधून. आपण चौघींनी पण यायचं आहे. सौ अर्चना डोईजडकर, त्याचबरोबर सौ शिवकन्या स्वामी, सौ सुमनबाई कोलेकर व सौ सुनीता महाजन. आपण चौघींनी यावं. ते आले नाहीत का? तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या ना मग तोपर्यंत तुम्ही या, चला या. हो या ना, या लगेच. सौ हेमा शिवलिंग स्वामी यांना साडी चोळी देण्यासाठी मी सुनीता महाजन यांना विनंती करते की आपण सौ हेमाताई यांचा साडी चोळी देऊन सन्मान करावा.
त्याला हळदी कुंकू लावा आणि सगळंच द्या. त्याला हळदी कुंकू लावा.
साडीला हळदी कुंकू लावा.
हळदी कुंकू लावा आणि सगळं वटीत द्या त्यांच्या. ते सगळं वटीत द्या आणि नंतर द्या. ते टावेल टोपी अक्षदा ठेवा त्याच्या वटीमध्ये द्या, नंतर पदर द्या.
बरं ठीक आहे,
हा,
फक्त पदर द्या.
आता पदर द्या.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. गेल्या 7 दिवसापासून आपण महाराजांच्या मधाळ आणि रसाळ वाणीतून या शिवकथेचा महिमा ऐकत आहोत.
वा,
महाराज फक्त आपल्याला आध्यात्मिक कथाच सांगत नाहीत, तर त्यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये स्त्रियांनी कसं वागावं, बालकांनी कसं वागावं, घरातलं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी वेगवेगळे जे उपाय सांगत आहेत ते उपाय काही मंत्रतंत्र वगैरे तोडगे वगैरे काहीही नाही. सहज सोप्या भाषेमध्ये महाराज आपल्याला आपण जी शिवपूजा करत आहोत, शिव आराधना करत आहोत, त्या शिव आराधनेसोबतच थोडंसं जर आणखीन काही व्रतवैकल्य केलं तर आपल्या ज्या अपूर्ण काही इच्छा राहिलेल्या आहेत त्या इच्छा आपण पूर्ण करू शकतो, असं आपल्याला महाराजांच्या या शिवकथेतून लक्षात येत आहे. यानंतर सौ सीमा भीमाशंकर स्वामी, सीमाताई, आपण सीमाताईंचा सत्कार करण्यासाठी मी शिवकन्याताईंना बोलवते. प्रत्येक स्त्री जेव्हा माहेरी येते तेव्हा माहेरी आल्यानंतर तिचा साडी चोळी देऊन सन्मान हा व्हायलाच व्हावा आणि प्रत्येक भाऊ हे कर्तव्य करतो. महाराज सतत सांगत आहेत की आई वडिलांनंतर भाऊ आहे आणि खरोखर जरी काळ बदललेला आहे तरीही प्रत्येक भाऊ आज आपलं कर्तव्य पार पडत आहे. काही प्रमाणात थोडाफार बदल होत असेल, परंतु भावाचं कर्तव्य आहे बहिणीचं रक्षण करणं आणि बहिणीचंही कर्तव्य आहे तितक्याच आतुर भावनेनं भावाचं रक्षण करणं. आणि म्हणूनच सीमाताईंचा सत्कार शिवकन्याताई करत आहेत.
यानंतर उमा केदारनाथ स्वामी उमाताईंचा सत्कार करण्यासाठी मी सुमनताई कोलेकर यांना असं विनंती करते की त्यांनी उमाताईंचा सत्कार करावा. उमाताई जोडीने आलेले आहेत म्हणून त्यांचा जावयासहित सत्कार होत आहेत, म्हणून जोरदार टाळ्या होऊ द्या दोघांसाठी. धन्यवाद.
टोपी द्या, टोपी द्या, टोपी. कुंकू लावा, कुंकू लावा. रुमाल टाका, रुमाल नंतर टाका, ते साडी द्या आधी. अक्षता ठेवा. हा, महाराजाजवळ द्या साडी. हा, आता रुमाल टाका.
आपल्या सर्वांना माहीत आहे, स्त्री ही आदिशक्ती आहे, ती माता आहे, ती बहीण आहे, ती आई आहे, ती मावशी आहे, ती आत्या आहे. कालच महाराजांनी सांगितलेलं आहे की हे सर्व नातं जपण्यासाठी एका स्त्रीनं स्त्रीला जन्म देणं अतिशय गरजेचं आहे आणि स्त्री अगोदर बहीण आहे. आणि म्हणून सौ रमा महेश स्वामी यांचा सन्मान करण्यासाठी मी सौ प्रियंका गिरामताई यांना विनंती करते की त्यांनी सौ रमाताईंचा सन्मान करावा. या ठिकाणी माहेरी आलेल्या या चौघींचाही वीरशैव लिंगायत समाज मानवततर्फे आपण सर्वांनी सन्मान केलेला आहे आणि त्या चौघींनीही आपला सन्मान स्वीकारला, त्याबद्दल चौघींचेही मी आपणा सर्वांतर्फे खूप खूप आभार मानते. आणि हा सत्कार सोहळा संपलेला आहे, मात्र ज्या शिवतुलेची, महाराजांच्या तुलेची आपण वाट पाहत आहोत ती तुला आता लगेच संपन्न होणार आहेत. यानंतर आता लगेच आपण तुलेचा आनंद घेणार आहोत.
या आनंद सोहळ्यामध्ये गुरुमाऊलींच्या भगिनी म्हणजे आमच्या सर्वांच्या भगिनी, आणि त्या चारीमधून एक भगिनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे, आपल्याशी हितगुज करणार आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुमाऊलींचं माहेर आणि आपण सर्वजण आपलं जे नातं आहे ते घट्ट बांधलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा कधीही कोणामध्येही काही त्याच्यामध्ये विक्षिप्त म्हणजे दुसरं काही येणारच नाही त्यात, कारण माहेर म्हटलं की सगळ्यात मोठा आनंद होतो.
वयाचा संबंध नसतो त्याला. वय कितीही झालं तरी माहेरची आठवण आली की डोळ्यामध्ये आनंद अश्रू, भावाश्रू येणारच. तर या चारी भगिनीमधून एक भगिनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. मी ताईला विनंती करतो की आपण आमच्याशी मनमोकळेपणानं गप्पा माराव्यात.
धन्यवाद भाऊ. धन्यवाद भाऊ बोलण्याबद्दल. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज इथे आम्ही खूप आनंदात आहोत. व्यक्त करता येत नाही शब्दामध्ये, सांगता येत नाही, पण मला इतक्या बहिणी, इतके भाऊ, आई वडील सगळे आज त्यांच्या रूपात मला सर्वजण दिसतात. त्यांच्या आनंदात आम्ही सहभागी झालो, याचा खूप आनंद होतोय. हे हृदयातले शब्द, भावरूपी शब्द, कृतज्ञता मी व्यक्त करते. आज छत्रछायाखाली आज कशाची न उणीव, ना आईची ना वडिलांची जाणू देणारे आध्यात्मिक मार्ग दिला, संस्कार तर दिलेच, पण वात्सल्याचे आई वडील छत्रछायेखाली, थोडी घाबरते मी, आणि छत्रछायेखाली आम्हाला सर्वांना सांभाळून नेणारे असे आमचे बाबा आम्हाला लाभले. आम्ही त्यांचे खूप भाग्यवान समजतो, चार बहीण भावंड आम्ही, की आम्हाला बाबा सारखे गुरु मिळाले. त्यांच्या रूपात तिन्ही रूपामध्ये छायाखाली आम्हाला छत्र त्यांनी दिले. अशी वादळ आले होते दुःखाचे 2004मध्ये, पण बाबांनी आम्हाला खूप मोठा गंभीरपणाने पाठीशी उभा राहिले आणि भिवू नका म्हणे, मी तुमच्या पाठीशी आहे असे म्हणतात. आणि ते बाबांनी आम्हाला आज हा दिवस आज इथं मला आनंदाने श्री सिद्धचैतन्य शिवाचार्य महाराजांचा इतका सोहळा पाहून खूप आनंद होतो. मी शब्दात सांगू शकत नाही आणि व्यक्त करू शकत नाही हृदयातले शब्द माझ्या. आणि बाबा म्हणजे आम्हाला त्यावेळीस आम्ही चार बहीण भावंड आणि आमचे वडील 2004ला त्यांचा देवाज्ञा झाली आणि तिथे आम्हाला बाबा आले आणि आम्हाला म्हणाले, घाबरू नका तुम्ही, मी आहे तुम्हाला. त्यांनी आम्हाला सर्व मार्गदर्शन दाखवले आणि आम्ही खूप भाग्यवान आहोत असे बाबा आम्हाला लाभले. त्यांचे मी व्यक्त करू शकत नाही, शब्दामधून सुद्धा त्यांचे आभार मानू शकत नाही, बोलता येत नाही मला, एवढे मी बोलते. आणि त्यांच्या चरणी माझा त्रिवार नमस्कार ही आम्ही चरणी वाहते. अशा गुरुला आम्ही कोटी कोटी वंदन करते. असे गुरु तुम्हा आम्हाला सर्वांना लाभले. त्यांच्या रूपात आपण आज सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज पाहतो. ते आपल्याला असेच आपल्या अखंड आयुष्यात आपल्याला उदंड आयुष्य आपल्या आयुष्यभरात राहो हीच माझी प्रसिद्ध चरणी मागणी आहे. आणि ते फूल व्हायला असे तसं चरणी मी त्यांच्या माझे चार शब्द मागं घेते. नमस्कार.
धन्यवाद ताई. खरोखरच आपण कमी शब्दामध्ये भरपूर भावना आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि अशीच कृपादृष्टी सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांची अखंड आपल्या सर्व कुटुंबावर, परिवारावर राहो अशी अमरेश्वर चरणी आपण प्रार्थना करूया. सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की, सद्गुरू सिद्ध चैतन्य.